विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे यांनी शिरूर शहरात काढलेल्या प्रचार फेरीस शिरूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिरूर येथील प्रचार कार्यालयाचं उद्घाटन भीमराव धोंडे यांच्या हस्ते झालं. तसेच ठिकठिकाणी तोफा वाजवून स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य रामराव खेडकर, मधुकर ढाकणे, रामदास बडे, सरपंच ज्ञानदेव केदार, महारुद्र खेडकर, सरपंच भागवत ढाकणे, किशोर खोले, युवराज सोनावणे, इंजिनियर बडे, भगवान ढाकणे, शांभव महारनवर, प्रकाश बडे, मधुकर जायभाय, अशोकराव सवाशे, दत्तू जायभाय, डोंगर पाटील, अभिलाष गाडेकर आणि इतर उपस्थित होते.
लोकांचे तर सारखे फोन यायचे की उभा राहावं लागेल, उभा राहावं लागेल. रोज 100-200 आणि मग मी असा विचार केला, लोकांचा आग्रह आहे आणि आम्ही पण तुम्हाला असं वाटतं की बदला घ्यायला पाहिजे. आम्ही बोंबलत 4-4 महिने फिरलोच ना.
प्रारंभी शिरूर शहरात प्रचार फेरी काढण्यात आली. जागृत देवस्थान, कालिका मंदिर, सिद्धेश्वर देवस्थान येथे दर्शन घेतलं.
आम्ही बी 4 महिने मार्च एप्रिलपासून प्रीतमताईचा प्रचार, प्रीतमताईला उमेदवारी मिळेल हे हा हेतू ठेवून इकडे बीड, केज, अंबाजोगाईला, ठीक आहे, कोणाला दिलं तरी आमचं काही ऑब्जेक्शन नव्हतं आणि पुन्हा लोकांचं ऑब्जेक्शन नव्हतं.
अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांनी मतदारसंघातील शिरूर तालुक्यात दौरा केला. यावेळी अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांनी सांगितलं की मी 20 वर्ष विधानसभा सदस्य असताना प्रचंड प्रमाणात विकास कामे केली आहेत.
परंतु त्या या निवडणुकीमध्ये काही लोकांनी जसं माझ्या 19च्या निवडणुकीमध्ये माझ्याबरोबर राहून घड्याळावर चालले त्यांनी,
मी कधीही जातपात मांडली नाही. सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन विकास कामे केली आहेत. मतदारांनी आपापसातील मतभेद विसरून माझ्यासाठी काम करा. तसेच माझे निवडणूक चिन्ह शिट्टी आहे.
माझ्याबरोबर त्या उमेदवारांनी आता कमळावले आणि आता ते ताईबरोबर राहून तुतारी फुकली,
20 तारखेला शिट्टी या चिन्हाला मतदान करण्याचं आवाहन भीमराव धोंडे यांनी केलंय. या प्रसंगी विविध ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य रामदास बडे, रामराव खेडकर, मधुकर ढाकणे आणि इतरांची भाषणे झाली.
त्यांचं काम तिकीट त्यांना मिळालं. मग आता तुम्हाला जसं दुःख तसं आम्हाला पण दुःख आहे, आम्हाला त्रास झाला, मानसिक त्रास झाला, आर्थिक त्रास झाला.
बावी येथे झालेल्या कार्यक्रमात विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार देविदास जायभाय यांनी माजी आमदार धोंडे यांना जाहीर पाठिंबा दिला आणि शिट्टी या चिन्हाचं मतदान करण्याचं आवाहन जायभाय यांनी केलंय.
पण आता कसं आपण कोणीतरी उल्लेख केला आता त्यांनी या दादांनी, लोकांचे तर सारखे फोन यायचे की उभा राहावं लागेल, उभा राहावं लागेल. रोज 100-200 फोन यायचे. आणि मग मी असा विचार केला, लोकांचा आग्रह आहे आणि आम्ही पण जसं तुम्हाला असं वाटतं की बदला घ्यायला पाहिजे, आम्ही बी बोंबलत 4-4 महिने फिरलोच ना. आम्ही बी 4 महिने मार्च एप्रिलपासून प्रीतमताईचा प्रचार, प्रीतमताईला उमेदवारी मिळेल हे हा हेतू ठेवून इकडे बीड, केज, अंबाजोगाईला पण गेलो. आणि पण त्यांना पक्षाने दिलं नाही, पंकजाताईला दिलं. ठीक आहे, कोणाला दिलं तरी आमचं काही ऑब्जेक्शन नव्हतं आणि पुन्हा लोकांचं ऑब्जेक्शन नव्हतं. परंतु त्या या निवडणुकीमध्ये काही लोकांनी जसं माझ्या 19च्या निवडणुकीमध्ये माझ्याबरोबर राहून घड्याळावर चालले, घड्याळ त्यांनी त्यावेळेस <laughs> माझ्याबरोबर त्या उमेदवारांनी आता कमळावले आणि आता ते ताईबरोबर राहून तो तरी फुकली त्यांनी, त्यांचं काम केलं, तिकीट त्यांना मिळालं. मग आता तुम्हाला जसं दुःख तसं आम्हाला पण भरपूर दुःख आहे. आम्हाला त्रास झाला, मानसिक त्रास झाला, आर्थिक बी त्रास झाला. पण आता कसं आपण कोणीतरी उल्लेख केला आता त्यांनी या दादांनी की महाभारतामध्ये भीम एक व्यक्ती आहे आणि भीमाला कधी माघार घ्यायची सवय नाही, लढाऊ माणूस आहे ना.
आई बापाने ते नाव हेतू विचार करून ठेवलं असेल. आई बापाला माहीत असतं की ह्याचं काय नाव ठेवायचं. त्यांनी माझं सुनील अनिल काय नाही ठेवलं, भीमराव ठेवलं. आणि नक्कीच त्याचा माझ्या त्या नावाचा मला जीवनात मग मी पहिल्यांदा झालो. शाळेत मला लोक म्हणायचे, अरे भीम आला भीम. महाभारताच्या लहानपणी कथा ऐकलेल्या होत्या, भीम कसा होता, किती गदा फिरवायचा, कुस्ती कसा करायचा, नाही का. तर मग ते आपल्या अंगात येतं. त्यामुळं मी व्यायाम, कुस्ती वगैरे माझं सगळं झालं. मग थोडी ती वृत्ती येते माणसाच्या अंगामध्ये की चला लढूया. मग आता सगळ्यांच्या विश्वासावर, ज्यांना ज्यांना असं वाटतं की त्या हरल्यामुळे आपला अपमान झाला आहे, त्या सर्वांच्या विश्वासावर ही विधानसभेची निवडणूक आपण लढवत आहोत. आपलं चिन्ह शिट्टी आहे. शिट्टीसुद्धा भरपूर वाजत असते. लहानपणापासून शिट्ट्या आपण वाजवत असतो. काही हाताने शिट्ट्या वाजवतात, काही जिभेने शिट्ट्या वाजवतात. तर त्यामुळं आपल्याला शिट्टी माहिती आहे. मी जास्त लांबवत नाही. आपल्या सर्व.